गेल्या 3 दिवसापासून आपण जगदीश ओहोळ यांच्या जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकावर चर्चा करत आहोत. आज आपण या चौथ्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत की जागतिक अर्थतज्ञ Dr. Babasaheb Ambedkar. आणि मग जागतिक अर्थतज्ञ Dr. Babasaheb Ambedkar नेमके कसे घडले आणि त्यांचा हा प्रवास कसा होता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की जागतिक कीर्तीचे तज्ज्ञ होणारे बाबासाहेब आणि त्यांचं बालपण आपण पाहिलं आणि या बालपणामधली एक आठवण आपल्या सर्वांना सांगणं इथं पुन्हा गरजेची वाटते. एकीकडे पोटापाण्यासाठी लोक मुंबईला जायचे, गावगाड्यात खरं तर जातीयतेचे चटके सोसावे लागायचे आणि मग अशा प्रसंगी शहरामध्ये कामाला गेल्यानंतर कुठेतरी निवांतपणा असायचा, जातीयतेचे चटके कमी बसायचे आणि मग ग्रामीण भागातले लोक, खरं तर गावकुसाबाहेरचे लोक मुंबई पुण्याला जाऊन काहीतरी कामं करून जेव्हा ते आपल्या गावी यायचे तेव्हा त्यांच्या अंगावर चांगले कपडे आणि राहणीमान बदललेलं असायचं. आणि मग हे राहणीमान जे आहे हे छोट्या भिवाला कुठेतरी खुणवायचं, त्यालाही वाटायचं की आपण असंच मुंबईला जावं आणि मुंबईला जाऊन आपण देखील काम करावं आणि अशी छान छान कपडे आपण देखील घ्यावेत. आणि मग हे खुणगाट मनात बांधून मुंबईला जाण्यासाठी आपल्या आत्याच्या अर्थात मीरा आत्याच्या बटव्यातले, मीरा आत्याच्या पिशवीतले पैसे भिवा घेतो आणि जाण्याचा संकल्प करतो. तर पिशवीमध्ये पैसे निघतात 2 आणे. हे 2 आणे घेऊन आपल्याला काय मुंबईला जाणं होत नाही असं जेव्हा भिवाला समजलं तेव्हा भिवा असं काम पुन्हा करायचं नाही, हे पैसे आपण त्या आत्याच्या बटव्यात टाकून द्यायचे, पिशवीत टाकायचे आणि आपण मोठं व्हायचं, शिक्षण शिकायचं असा संकल्प भिवा करतो. म्हणजे एकीकडे मुंबईला जाण्यासाठी पैसे नसणारा भिवा, दुसरीकडे आत्याच्या बटव्यामध्ये 2 आणे घेऊन जाण्याचा संकल्प करणारा भिवा पुन्हा संकल्प करतो की नाही मला खूप शिकायचंय, मोठं व्हायचंय, नंतर मुंबईला जायचंय, असा संकल्प करणारा भिवा पुढे आपण पाहतोय की जागतिक कीर्तीचे ते अर्थतज्ञ होतात. आणि मग हा जो प्रवास आहे हा प्रवास खरं तर या काळाला आणि आपल्या सर्वांना आदर्श देणारा प्रवास आहे आणि आजच्या विद्यार्थ्यांना देखील हा प्रवास खऱ्या अर्थानं एक वेगळी प्रेरणा देणारा आहे. आपण पाहतोय की Dr. Babasaheb Ambedkar हे खरं तर अर्थतज्ञ म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. असा कुठला प्रांत नाही की ज्या प्रांतामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं लिखाण नाही किंवा त्या प्रांतावर ते अभ्यासपूर्ण बोलले नाही. परंतु राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र या दोन विषयावर मात्र त्यांचं प्रभुत्व आपल्याला कायम दिसून येते. आणि याच्यामध्ये आपण पाहतोय की ते खूप शिकले, खूप डिग्र्या घेतल्या आणि या विषयावरती ते जागतिक स्तरावरती त्यांनी आपले मते देखील मांडलेले आहेत.
London School of Economics and Political Science या संस्थेमध्ये Dr. Babasaheb Ambedkar खऱ्या अर्थानं आपला जो काही शैक्षणिक प्रवास आहे सुरू करतात आणि तिथे Dr. Babasaheb Ambedkar अर्थ आणि पॉलिटिकल सायन्स या विषयावर ते खरं तर ज्ञानार्जन करतात. आणि मग जेव्हा Dr. Babasaheb Ambedkar London School of इकॉनॉमिक्समध्ये जातात आणि तिथे गेल्यानंतर त्यांना एक शिक्षक भेटतात. त्या शिक्षकाचं नाव म्हणजे काय? प्राध्यापक सिंगर. प्राध्यापक सिंगर काय म्हणतात, त्यांचं मत देखील लेखकांनी या पुस्तकात छान मांडलेलं आहे, या प्रकरणात मांडलेलं आहे. प्राध्यापक सिंगर असं म्हणतात की डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची अर्थशास्त्रातील एवढी प्रगती आहे की एखाद्या अर्थशास्त्राच्या प्राध्यापकाला देखील ते जमणार नाही, तो देखील तिथपर्यंत जाऊ शकणार नाही. एकूणच काय तर एका अर्थशास्त्राच्या प्राध्यापकाला लाजवेल अशी खरं तर एका विद्यार्थ्याची प्रगती बघून त्यांच्या सरांना देखील एक कौतुक वाटलं. आणि म्हणून आपण पाहतोय की Dr. Babasaheb Ambedkar हे जेव्हा हा मागचा प्रवास आपण पाहिलाय आणि या विद्यापीठात जेव्हा ते शिकायला गेले तेव्हाचा जो अनुभव आहे तो खरंच एक वेगळा अनुभव वाटतो आणि वाचताना आपल्या डोळ्यात पाणी येतं. कारण ज्या विद्यार्थ्याला वर्गाच्या बाहेर बसवलं, जो विद्यार्थी पाण्या वाचून खरं तर बऱ्याच वेळा तो तडफडला, त्याला पाणी भेटलं नाही, असा विद्यार्थी जागतिक कीर्तीच्या म्हणजेच ज्याला जगामध्ये त्याची कीर्ती आहे अशा स्कूल ऑफ खरं तर अशा लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिकायला जातो आणि त्या ठिकाणी अर्थशास्त्राचे धडे घेतो, राज्यशास्त्राचे धडे घेतो. आता हे आपल्या सर्वांना सांगण्यामागचा उद्देश काय आहे की अलीकडे आपण पाहतोय एवढ्या सुखसुविधा असताना सुद्धा बऱ्याच वेळा डिग्री करण्यासाठी मुलं तिथपर्यंत जाऊ शकत नाहीत किंवा इथे जरी आपण मुलाला कुठे शाळेत पाठवलं तर आपण 10 वेळा चौकशी करतो, परंतु ज्या मुलाची ओळखही नाही आणि अगदी वयाच्या 28-29व्या वर्षी हा मुलगा देशाच्या बाहेर जाऊन शिक्षण घेतो आणि त्या ठिकाणी शिक्षण घेत असताना प्रचंड मेहनत करतो. खरं तर एखादी डिग्री घेत असताना आपल्याला 4-4, 5-5 वर्ष लागतात, तो 4-5 डिग्र्या ह्या 2-3 वर्षामध्ये घेतो. खरं तर ही प्रेरणा आजच्या विद्यार्थ्यांना आपल्याला सांगता येते. खरं तर सिडनी वेब येथील जे काही जे शिक्षक आहेत किंवा जे लंडनमध्ये जे शिक्षक आहेत त्यांनी देखील यांना फार मदत केलेली आहे, हे त्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. पुढे आपल्याला सांगता येईल की Dr. Babasaheb Ambedkar म्हणजे एक काय व्यक्तिमत्व आहे. बघा, एखाद्या विषयावर आपण अभ्यास करतो, एखाद्या विषयात आपण तज्ज्ञ होतो आणि मग तो तज्ज्ञ होत असताना आपला एकच डिग्री एका टायमाला पूर्ण होत नाही. तर Dr. Babasaheb Ambedkar 2 पदव्या एका टायमाला अभ्यासतात आणि त्याच्यातून ते पुढे आपण पाहतोय की अर्थतज्ञ तर होतातच होतात, परंतु ते बॅरिस्टर होण्यासाठी सुद्धा त्यांची चाललेली धडपड, त्यांची चाललेली जिद्द ही खरं तर आजच्या विद्यार्थ्यांना ही अभ्यासासारखी आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळी खरं तर आता बघा की इकडे इंग्रजांचं सरकार आहे, ज्याच्या साम्राज्यावरती सूर्य मावळत नाही असं आपण म्हणतो आणि जिकडे जवळपास अर्ध्या जगाच्या वर जगावर राज्य इंग्रजांचं होतं, अशा इंग्रजांना त्यांच्या देशात जाऊन अर्थशास्त्रामध्ये डिग्री करत असताना, त्यांच्या देशामध्ये शिकत असताना आपला प्रबंध त्यांनी तयार केलेला आहे. आणि तो प्रबंध काय असतो तर ब्रिटिश भारतातील साम्राज्यीय अर्थव्यवस्थेचे प्रांतीय विकेंद्रीकरण. म्हणजे या देशात जे काही साम्राज्यवाद आहे, या देशात जे काही आमच्या देशातल्या देशबांधवांची पिळवणूक होत आहे, ही थेट त्यांच्या देशात जाऊन त्यांना चॅलेंज करणं खरं तर ही साधी गोष्ट नव्हती. आणि तेही आपल्या पाठीशी कोणी नसताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावरती चर्चा करतात. म्हणजे इंग्लंडमध्ये जाऊन भारतातील प्रश्न मांडायचे, जिथे की ज्या इंग्रजांची सत्ता अर्ध्या जगाच्या वर आहे, म्हणजे अर्ध जग त्यांची सत्ता आहे आणि तेही भारतामध्ये त्यांची सत्ता आहे, अशा वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना त्यांच्याच भूमीत जाऊन ब्रिटिश भारतातील साम्राज्यीय अर्थव्यवस्थेचे प्रांतीय विकेंद्रीकरण या विषयावर ते मांडणी करतात आणि भारतातली अर्थव्यवस्था आणि भारतातला साम्राज्यवाद या संदर्भाने ते थेट चर्चा करतात. आता एक आपल्या लक्षात येईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या सर्व प्रक्रियेमध्ये म्हणजे जेव्हा आता हे शिकायचे परंतु पैसा नाही आणि आपलं अर्धवट शिक्षण सोडून बाबासाहेब पुन्हा आपल्या देशामध्ये आले. जे काही स्कॉलरशिप मिळाले, जे काही पैसे मिळाले होते ते खरं तर संपले आणि त्यानंतरची आपण शिक्षण घेऊ शकत नाही. तिथल्या ज्या प्रशासनाला त्यांनी विनंती केली की माझं राहिलेलं अर्धवट शिक्षण मी येत्या काळात पूर्ण करेल, मला तशी इच्छा आहे, आणि ती परमिशन देखील त्या प्रशासनाने दिली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपली डिग्री पूर्ण न करता ते परत भारतामध्ये आले. आता खरं तर आपण पाहतोय की शेअर मार्केट जेव्हा आपण आज पाहतोय त्या शेअर मार्केट संदर्भामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सल्ला देण्यासाठी स्टॉक्स अँड शेअर ॲडवायझर नावाची कंपनी स्थापन केली होती. परंतु शेअर संदर्भात जी कंपनी बाबासाहेबांनी स्थापन केली ती कंपनी एका महार व्यक्तीची असल्यामुळे लोकही येत नव्हते आणि त्यांना ही कंपनी बंद करावी लागली. आता भारतामध्ये तर ते परत आले, प्रचंड दारिद्र्य, खूप काही शिकायचे परंतु घरची तशी परिस्थिती नाही. रामजी बाबा गेलेले आणि रमाई ह्या एकट्या घरी आहेत, कुटुंब चालवायचं आहे आणि औषधाअभावी लेकरं मरत आहेत. आणि अशा वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतामध्ये आल्यानंतर, अर्धवट शिक्षण सोडून आल्यानंतर ते इथे काहीतरी चार पैसे उभे करण्यासाठी धडपडत असतात आणि अशा वेळी त्यांनी ही स्थापन केलेली कंपनी, खरं तर ही कंपनी पुढे बंद पडते, कारण लोक महाराची कंपनी म्हणून कोणी ॲडवायझर आता सल्ला घेण्यासाठी कोणी येत नव्हतं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सिडनहॅम कॉलेज जे आहे, ज्याला आपण जे कॉमर्स कॉलेज आहे, त्या कॉलेजला बाबासाहेब आंबेडकरांनी खरं तर या सरकारी महाविद्यालय त्यावेळेस होतं, त्या महाविद्यालयामध्ये राजकीय अर्थशास्त्र हा विषय बाबासाहेब शिकवत होते आणि त्यांची तिथे प्राध्यापक म्हणून जॉईनिंग झाली ती 10 नोव्हेंबर 1918ला. आता सिडनहॅम कॉलेज ऑफ कॉमर्सला जेव्हा प्राध्यापक म्हणून बाबासाहेब जातात आणि खरं तर जो काही पैसा येतो तो संसारासाठी उपयोगी आणायचा, त्यानंतर आपलं राहिलेलं शिक्षण देखील पूर्ण करण्याची जिद्द आहे. आणि मग जेव्हा बाबासाहेब या महाविद्यालयात जॉईन होतात, त्या महाविद्यालयात गेल्यानंतर त्यांचा पगार असतो 450 रुपये आणि हे असे थोडे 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 पैसे जमा करून बाबासाहेब आंबेडकरांना खरं तर ती डिग्री खुणावत होती, कारण त्यांचं राहिलेलं जे शिक्षण अपुरं राहिलं होतं ते शिक्षण त्यांना पूर्ण करायचं होतं. आता घरची परिस्थिती हालाकीची आहे आणि रमाई ह्या सांभाळून सांभाळून तरी किती सांभाळणार. म्हणजे एकीकडे आपण पाहतोय बघा, इकडे खूप काही शिकायचं आहे परंतु तशी घरची परिस्थिती नाही आणि अर्धवट शिक्षण सोडून यावं लागतं. इकडे राजरत्न, इंदू, गंगाधर, रमेश ही लेकरं औषधाअभावी गेली आणि मग हे सर्व गेल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर मात्र शिक्षणाची जिद्द, शिकण्याची जिद्द काही सोडायला तयार नाहीत. आणि म्हणून आपण पाहतोय की तेव्हा त्यांचा संपर्क 1920ला जेव्हा सार्वजनिक आयुष्य बाबासाहेब सुरू करतात सामाजिक क्षेत्रामध्ये, आणि तेव्हा 1920ला ते राजर्षी शाहू महाराज यांच्या संपर्कामध्ये येतात. राजर्षी शाहू महाराज म्हणजे फार दिलदार राजा आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर राजर्षी शाहू महाराजांच्या बाबतीमध्ये एका ठिकाणी म्हणतात की राजर्षी शाहू महाराजांची जयंती खरं तर आपण सर्वांनी दिवाळीसारखी साजरी केली पाहिजे. याच्या पाठीमागं एक वेगळा इतिहास आहे असं म्हणण्यापाठीमागे, कारण त्यांचं दातृत्व आणि आपण पाहिलं असेल राजर्षी शाहू महाराजांची काम करण्याची पद्धत ही अतिशय वेगळी होती, इतर राजांपेक्षा वेगळी होती. आणि याच काळामध्ये म्हणजे 1920ला शाहू राजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या काळामध्ये 1,500 रुपये दिलेले होते. आणि मग हे पैसे घेऊन आपलं अर्धवट राहिलेलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये ते जायला निघतात. आता आपल्या लक्षात येईल की एकीकडे आपण पाहतोय प्रचंड शिकण्याची जिद्द आहे, जवळ पैसा नाही आणि 2-3 डिग्र्या मला एकदाच पूर्ण करायच्यात, ह्या जे काही जी काही बाबासाहेबांची इच्छा आहे, तेव्हा आपल्या लक्षात येतंय की ग्रंथालयामध्ये जेव्हा बाबासाहेब ही राहिलेलं अपूर्ण शिक्षण पूर्ण करायला गेले तेव्हा बाबासाहेब ग्रंथालयामध्ये 20-20 तास बसायचे, 18-18 तास अभ्यास करायचे आणि पावाचा तुकडा घेऊन तो पाव खायचे, कारण बाहेर मी गेलो तर माझा वेळ जाईल. आपण पाहतोय आज मुलगा अभ्यासाला बसल्यानंतर त्याला पिझ्झा बर्गर द्यावा लागतो, तो अभ्यासाला बसण्यासाठी त्याला काहीतरी खाण्याची आमिष दाखवावी लागतात. अशा प्रसंगी मुलांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेवण्यासाठी वेळ नव्हता म्हणून खिशात 2 पाव घेऊन बाबासाहेब त्या ग्रंथालयामध्ये बसायचे आणि तो पाव खाऊन खरं तर बाबासाहेब आपलं पुढचं शिक्षण आणि पुढचा अभ्यास ते करत होते. म्हणजे एकूण आपल्या लक्षात येईल की अपूर्ण राहिलेला प्रबंध मला पूर्ण करायचा आहे आणि हा अपूर्ण राहिलेला प्रबंध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1921ला पूर्ण करतात, म्हणजे MSc पूर्ण करतात. पुन्हा आपण पाहतोय याच पुस्तकामध्ये पुढे लेखक फार छान मांडणी करतात की एक अर्थतज्ञ म्हणून नाही, तर जेव्हा त्यांना असं वाटलं की आपल्याला DScची पदवी घ्यायची आहे आणि ती पदवी घेत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक प्रबंध लिहिला आणि त्या प्रबंधाचं नाव होतं प्रॉब्लेम ऑफ रुपी. जेव्हा आपण त्याचं मराठी भाषांतर पाहतो, भारतातील रुपयासमोरील समस्या. आता हे प्रॉब्लेम ऑफ रुपी जेव्हा पुस्तक लिहिलं तेव्हा खरं तर ही जी डिग्री आहे आणि हे शिक्षण देखील बाबासाहेबांचं झालं आणि हे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये झालं. आणि या ठिकाणी त्यांचे जे शिक्षक होते, जे प्राध्यापक एडवर्ड कॅनन नावाचे शिक्षक होते, जे प्राध्यापक होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा प्रॉब्लेम ऑफ रुपी हा ग्रंथ पूर्ण केला, हा प्रबंध पूर्ण केला. आता प्रबंध पूर्ण केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर्मनीला निघाले. खरं तर आपण पाहतोय DSc झाली, MSc झाली आणि झाल्यानंतर आता पुढचं शिक्षण अजून घ्यायचं आहे, खूप काही शिकायचं आहे. कारण आपण पाहतोय ज्या मुलाला इकडे शिकायला भेटत नव्हतं, अस्पृश्यतेचे चटके लागत होते आणि असा मुलगा एकदम हावऱ्यासारखा शिक्षण घेत होता हे आपल्या लक्षात येईल. आणि लेखकांनी देखील जेव्हा आपण हे प्रकरण चाळत असतो, जेव्हा वाचत असतो, तेव्हा आपल्या नजरेसमोर लेखकानं एक स्कूल ऑफ इकॉनॉमी, जे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आहे, ती जी इमारत आहे, ते जे विद्यापीठ आहे, ती नजरेसमोर आपल्या उभं राहतं. आणि बाबासाहेब किती एखादा भुकेला माणूस जसा खायला लागतो तसा तो भुकेला हा ज्ञानाचा भुकेला असलेला हा महासागर तो खरं तर ज्ञान त्या ठिकाणी घेत राहतो. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये जेव्हा प्रॉब्लेम ऑफ रुपी नावाचा ग्रंथ लिहिला, तो देखील ग्रंथ भारतातील रुपया का घसरतोय, भारतातील रुपयाचं अवमूल्यन का होतंय याच्यावर बाबासाहेब मांडतात. एकूणच काय तर इंग्लंडचं राज्य भारतावर आहे, इंग्रजाचं ब्रिटिशांचं राज्य भारतावर आहे आणि त्याच ब्रिटिशांच्या व्यवस्थेसंदर्भामध्ये आणि त्यांच्या संदर्भामध्ये बाबासाहेब आंबेडकर आपले दोन प्रबंध तयार करतात. स्वाभाविक आहे ते धाडस लागतं त्यांच्या विरोधामध्ये बोलण्याचं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ब्रिटिशांच्या विरोधामध्ये बोलण्याचं ते धाडस त्या काळामध्ये केलं. पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांना खुणावते ती बॅरिस्टरची पदवी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर्मनी इथल्या बॉन युनिव्हर्सिटीमध्ये गेले आणि बॉन युनिव्हर्सिटीत गेल्यानंतर त्यांनी जर्मन भाषा देखील शिकली. खरं तर भाषा शिकून पुन्हा त्याचं शिक्षण घेणं हे इतकं अवघड असतं, पण तेही काम या आपल्या भीमराव आंबेडकर अर्थात भीमानं पूर्ण केलं. आणि मग ही भाषा शिकून ते जेव्हा जर्मनला गेले आणि जर्मनला जाऊन ते तिथे भाषा शिकले. एकूणच काय तर आपल्याला सांगता येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो शिक्षण घेण्याचा जी काही जिद्द आहे ती जिद्द हे आजच्या विद्यार्थ्यांनी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे, ती प्रेरणा घेणं गरजेचं आहे. आणि मग आपण पाहतोय ज्या the problem of rupee ज्या ग्रंथ जो प्रबंध बाबासाहेबांनी लिहिला होता त्या प्रबंधाला मात्र त्या तेथील प्रशासनाने तो नाकारला. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर एडविन कॅनन यांची तार येते आणि तार येऊन बाबासाहेबांना सांगितलं जातं की तुमचा जो काही प्रबंध आहे, ज्या प्रबंधामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने मांडणी केली आहे प्रबंधाची, त्यामुळे ब्रिटिश ते जे विद्यापीठ आहे किंवा ब्रिटिश प्रशासन आहे तो तुमचा ग्रंथ, तुमचा प्रबंध मान्य करायला तयार नाही.
बाबासाहेब मात्र जिद्दी आहेत, त्यांनी निष्कर्ष तसेच ठेवले. जे काही प्रॉब्लेम ऑफ रुपीजमध्ये जे काही जे निष्कर्ष आहेत ते तसेच ठेवले, परंतु प्रबंधाची जी भाषा आहे किंवा ती मांडणी आहे त्या मांडणीत थोडासा बदल केला. परंतु ज्याच्यावर जी निष्कर्ष त्या संशोधनाची आलेली होती ते निष्कर्ष मात्र बाबासाहेबांनी बदललेले नाहीत. याचा अर्थ आपल्या लक्षात येतो की ते निष्कर्ष त्यांनी कायम ठेवले आणि कायम ठेवून त्या पुस्तकातला थोडाफार बदल केला, कारण ब्रिटिशांच्या धोरणांच्या विरोधामध्ये तो प्रबंध होता आणि या धोरणाची समीक्षा केल्यामुळे या प्रबंधाला त्यांनी स्वीकारलेलं नव्हतं आणि म्हणून त्यांनी सांगितलं की ब्रिटिशांच्या धोरणांची तुम्ही समीक्षा केल्यामुळे हा प्रबंध तुमचा स्वीकारला नाही, असं जेव्हा त्यांच्या शिक्षकांचा अर्थात त्यांच्या गाईडचं डॉक्टर एडविन कॅननची जेव्हा त्यांना तार येते आणि बाबासाहेब पुन्हा जाऊन तो प्रबंध आपला पूर्ण करतात. आता हेही करत असताना पैशाची जी काही अडचण आहे, जी काही आपण पाहतोय जी परिस्थिती आहे ती अतिशय हलाखीची आहे आणि या सर्व याच्यामधून अजून वाटा काढणं आणि शिकणं हे खरं तर फार जिद्दीचं काम असतं. आणि नोव्हेंबर 1923ला ज्या प्रबंधाला मान्यता दिलेली नव्हती त्याला मान्यता दिली आणि ती पदवी म्हणजे DScची पदवी बाबासाहेब आंबेडकरांना मिळाली. आता आपल्या लक्षात येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रेजिन या संस्थेमध्ये जातात आणि त्या ठिकाणी बॅरिस्टर होण्यासाठी प्रवेश घेतात आणि हा प्रवेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 28 जून 1922ला प्रवेश घेतात. आणि याच काळामध्ये आपला जे काही आपला प्रवेश घेतल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर होतात. आता बघा की लेखकानं काय केलेलं आहे या पुस्तकामध्ये, या प्रकरणामध्ये, की वर्गाच्या बाहेर बसलेले बाबासाहेब ज्याला या व्यवस्थेने नाकारलं होतं त्या व्यवस्थेच्या छाताडावर बसून आपलं शिक्षण तर पूर्ण केलंच केलं, परंतु बघा वर्गाच्या बाहेर बसलेला भिवा आणि आता बॅरिस्टर असलेला भिवा, आपण जेव्हा हा प्रवास पाहतो तो प्रवास किती खाचखळग्यांचा आणि किती संघर्षाचा असेल हे कल्पनाही आपल्याला करवत नाही. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खरं तर बॅरिस्टर होतात, वर्गाच्या बाहेर बसलेला भिवा आज बॅरिस्टर होतो. आणि मग भारतीय रिझर्व्ह बँक या संदर्भात देखील आपल्याला चर्चा करणं त्या गरजेचंच आहे, कारण त्या पुस्तकामध्ये लेखकांनी सांगितलं की आज जी काही रिझर्व्ह बँक आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच संशोधनावरती आहे. जे संशोधन बाबासाहेबांनी केलेलं होतं the problem of rupee या पुस्तकावरती, बाबासाहेबांच्या या प्रबंधावरती याचा आधार घेऊन, याचा अभ्यास घेऊन भारतीय रिझर्व्ह बँक आज जी काही इंडियातली बँक आहे, भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया he G bank आहे ही याच प्रबंधाच्या आधारावर, याच संशोधनावरती ती उभी आहे, त्या अभ्यासावरती उभी आहे. म्हणजे आपल्या लक्षात येईल की दोन आणे, आत्याच्या पिशवीतले दोन आणे घेऊन मुंबईला जाण्यासाठी निघालेला भिवा, आपल्याला कपडे चांगले मिळावेत म्हणून मुंबईला जाण्यासाठी निघालेला भिवा, आणि आज त्यांच्या नावाने आज आपण पाहतोय त्यांच्याच प्रबंधावर अभ्यास करून भारतीय रिझर्व्ह बँक उभी राहते. एकूणच काय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो संघर्ष आहे हा जगातल्या आपण जे काही संघर्ष करणाऱ्या लोकांची आत्मकथनात्मक चरित्र वाचले असतील, याच्यातून आपल्याला कळतं की असा संघर्ष त्या काळात तरी कोणाच्या वाट्याला नसेल आला, कारण एवढा संघर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वाट्याला आलेला होता. एकूणच काय तर ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी मांडणी केलेली आहे, त्या the problems of रुपियाच्या जी काही मांडणी केलेली आहे, जे काही संशोधन केलेले आहे, त्या संशोधनावरती नंतर अनेक ग्रंथ निघाले. अनेकांनी रुपयाचा अवमूल्यन आहे, रुपयाच्या समस्या आहेत, त्या समस्या मांडल्या, त्याला संदर्भ मात्र कायम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिलेले आपल्याला दिसून येतात. उद्याचं ध्येय साध्य करायचं आहे यासाठी खरं तर आपण थांबलं नाही पाहिजे असंच लेखकाला याच्यात सुचवायचं आहे. आणि तेवढंच नाही तर एकीकडे आत्याची पिशवी, त्यातले 2 रुपये ते रिझर्व्ह बँकेच्या निर्मितीमध्ये बाबासाहेबांचं योगदान हा काय साधा प्रवास नाही मित्रांनो. आणि म्हणून लेखक वारंवार सांगतात, लेखक प्रत्येक पॅरेग्राफमध्ये लेखकाला सांगायचं आहे की जग बदलणारा बाप माणूस आपण यासाठीच बाबासाहेबांना म्हणतो, कारण जिथे काहीच नव्हतं तिथे शून्यही नव्हता, तिथून सुरुवात होते. आणि सुरुवात होऊन आपण पाहतोय एकीकडे वर्गाच्या बाहेर बसणारे बाबासाहेब आणि जगातल्या सर्वात मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये, नामवंत युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेणे, बॅरिस्टर होणे ही साधारण गोष्ट नव्हती. आणि म्हणून आपण पाहतोय साताऱ्याच्या वर्गाच्या बाहेर बसणारा हा विद्यार्थी ते London School of Economics and Political Science या युनिव्हर्सिटीमध्ये जातो, या संस्थेत जातो आणि जगातल्या या नामवंत संस्थेत जाऊन तो तिथे खरं तर अभ्यास करतो, आपली डिग्री घेतो. तेवढंच नाही तर आज आपण पाहतोय त्या ठिकाणी त्यांचा अर्धपुतळा आहे. भारतीयांचा एकमेव भारतीय व्यक्ती, एकमेव भारतीय व्यक्तीचा पुतळा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी आहे. म्हणजे काय आपल्याला सांगायचं आहे की व्यवस्था नाकारते, आपल्याला संकट खूप येतात, संघर्ष खूप करावा लागतो, परंतु जे काही आपल्याला बनायचं आहे, जी काही जिद्द आहे ती सोडली नाही पाहिजे, असंच वारंवार लेखकाला या पुस्तकात सांगायचं आहे. लेखक सांगतात, ज्या डिग्र्या घेण्यासाठी, जो अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी ज्याला 6 वर्ष लागतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा वर्गाच्या बाहेर बसलेला पोरगा त्याच डिग्र्या, तोच अभ्यासक्रम 2 वर्ष 8 महिन्यात पूर्ण करतो. म्हणजे ज्या अभ्यासक्रमाला 6 वर्ष लागायले ते 3 वर्षामध्ये पूर्ण करतात. तेवढंच नाही तर त्या विद्यापीठामध्ये, त्या स्कूलमध्ये खरं तर बाबासाहेब आंबेडकर जगातल्या अनेक अर्थतज्ञ शिकून गेले, अनेक विद्वान शिकून गेले, परंतु एकाही विद्वान व्यक्तीला ही किमया करता नाही आली, ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून दाखवली. आणि तेवढंच नाही तर जगावर राज्य असणाऱ्या, आपल्या स्वतःच्या मायभूमीवर राज्य असणाऱ्या ब्रिटिशांची समीक्षा करण्याचं काम देखील, धाडस देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणून हा धाडसी प्रवास जग बदलणारा बाप माणूस वाचल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. आणि म्हणून जग बदलणारा बाप माणूस हे पुस्तक आपण नक्कीच वाचा. माझे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.